गेल्या 4-5 दिवसांपासून पडत असलेल्या सततच्या पावसामुळे आणि नालेसफाई अर्धवट झाल्यामुळे शहरातील अनेक नागरिकांच्या व रहिवाशांच्या घराघरामध्ये पाणी शिरून नागरिकांची अहोरात्र बेहाल होत असल्याने याची गांभीर्याने दखल घेऊन खासदार प्रणिती शिंदे यांनी शहरातील मोदी नाला, पटवर्धन चाळ नाला, कारंबा नाला, कुंभारवेस नाला आदी भागात असलेल्या नालेसफाईची आणि मोदी जगजीवनराम झोपडपट्टी, भैरूवस्ती, पटवर्धन चाळ, 2 नंबर झोपडपट्टी, निराळे वस्ती आदी भागातील घरात पाणी शिरलेल्या परिसराची पाहणी केली आणि सोलापूर महानगरपालिका अधिकाऱ्यांना तात्काळ नालेसफाई, ड्रेनेज दुरुस्ती, पावसाळी पाण्याचा निचरा करण्यासाठी काम करण्याच्या सूचना केल्या.
आणि नाली क्लिनिंग करायला सोपं राहणार, कारण चॅनल डिफाईन राहणार आहे आणि that is one of the best
पण नाले क्लिनिंग झाले पाहिजे.
आणि आता आम्ही या वर्षी आम्ही ते काय होतं, काय होतं, आम्ही फक्त ते ड्रोन ते वर्कआउट देतो आणि
आता प्रत्येक वर्षी आठवतं तुमचं एप्रिल एंड पर्यंत, मे पर्यंत होत
मे एंड पर्यंत आपण क्लिअर करतो.
नाही, आपण मग आता काय
हॅलो.
महापालिका प्रशासक आहे म्हणून हा प्रॉब्लेम होतोय का खरं सांगा.
पाठपुरावा कमी आहे, बरोबर तुमचं.
अजून नाही, कारण का लोकप्रतिनिधी असल्यावर जीबी मध्ये तो हे होता ना, दबाव असतो की साफसफाई करा.
बरोबर ताई, एकदम
आता कोण आहे?
पहिला ते खालचे जे प्लँक आहे ते प्लँक आहे
समाधान.
अनुराधा जाधव नाही, नाही, अगोदर केलं.
अगोदर पण मी फोन केले.
लहान बाळ आहे तुमचं आपण.
आहे ना, झोपले तो पण घरात आहे.
नको नको.
समाधान पाण्याला वाट करून मोकळं.
अयो देवा.
आतमध्ये घर आहे.
घरात विसरले मॅडम. आत घरात आहे मॅडम.
ते सरकारी बाथरूम आहे, त्याच्या दरवाजापर्यंत पाणी जातं. तिकडे आम्ही अडवले तरी भर टाकून तिकडे रस्त्याला आम्ही
रोड पाहिजेच की सर.
या की मावशी या.
नैसर्गिक प्रवाहाला अडवता येत नाही, हा नियम आहे. आणि कंपाऊंडचा विषय नाही, नॅचरल प्रवाहाला जागा दिली पाहिजे.
पण हे जे पाणी आहे ते पावसात खालून वर आलंय का इथून?
खालून जमिनीत नाही आलं. आता घरात नाही, जमिनीतनं पाणी आलं. मोठा पाऊस झाला बघा त्या दिवशी.
नाही, पण आता कसं आहे, आपण पावसाच्या पाण्याला भिंत वरून
यावेळी चेतन नरोटे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, संजय हेमगड्डी, बाबा मिस्त्री, मनोज गुलवार, विनोद भोसले, देवा गायकवाड, आशा म्हेत्रे, गणेश डोंगरे, अंबादास बाबा करगुळे, बाबूराव म्हेत्रे, तिरुपती परकीपंडला, युवराज जाधव, सुभाष वाघमारे, दिनेश डोंगरे, चंदू नाईक, राजू निलगंटी, शिवा म्हेत्रे, वेदमूर्ती म्हेत्रे, राजू दिवटे, यासीन शेख, समीर शेख यांच्यासह सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी वर्ग उपस्थित होते.
मागच्या 5 दिवसापासून सोलापुरात सतत पाऊस पडतोय आणि त्याचा प्रभाव आपल्याला दिसतोय. अनेकांच्या घरात पाणी जात आहे, नाले ओव्हरफ्लो झालेत. महापालिकेची यंत्रणा कशा पद्धतीनं काम करते, आपण काय पाहणी केली आज?
नाही, याचा महत्वाचा विषय की महापालिकेत गेले 2 वर्ष निवडणुका झाल्या नाही आहेत. आहे तिकडे लोकप्रतिनिधी नसल्यामुळे तिकडे दबाव अभावी थोडासा हलगर्जीपणा दिसून येतोय महानगरपालिकेच्या पूर्ण कार्यात. आणि त्यामुळे काय झालंय, सोलापुरात जे मेच्या पहिल्या आठवड्यात सगळे नाले साफसफाई आपण करत असतो. दरवर्षीचा हा नियम आहे की पाऊस तसं बघितलं तर सप्टेंबर महिन्यात येतो, पण काही 5 वर्षापासून लवकर येतो. तर मे महिन्यात ही नाले साफसफाई झाली पाहिजे. आता आम्हाला मी मगाशपासून सगळे जेवढे सोलापूरचे मेन नाले आहेत तिथे मी जाऊन आली, असं एकंदरीत दिसून येते की हे फक्त वरवर झालंय काम. हे ज्या खोला ज्या पद्धतीत झालं पाहिजे होतं ते झालं नाही आहे. आणि त्यामुळे जो परवा पाऊस पडला, जवळजवळ 80 mm पडला, त्याच्यामुळे सगळे नाले ओव्हरफ्लो झाले, चोकअप झाले, ड्रेनेज सिस्टम पूर्ण सोलापूर शहराची खोळंबली आहे आणि लोकांच्या घरात पाणी शिरलंय, खालून पाणी येत आहे लोकांच्या घरात. हे होतं दरवर्षी, पण हे आज एवढ्याशा पावसात एवढा लवकर झालंय. तर मला असं वाटतं हे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी हे थोडंसं सिरियसली घेणं गरजेचं आहे. आणि आज आम्ही ती पाहणी केली, पण पाहणीच नाही, पण ते लवकरात लवकर उद्यापासून पुन्हा एकदा ते नाले साफसफाई झाले पाहिजेत. आणि काही ठिकाणी स्टॉर्म ड्रेन क्लिनिंग झालं पाहिजे, ते पण झालं नाहीये. आणि जो आपण 99 कोटीचा जो प्रस्ताव दिला आहे तो आचारसंहितेमुळे प्रलंबित होता. आता मी UD सेक्रेटरीना फोन करून तो लवकरात लवकर प्रस्ताव, जे आपले नाले आहेत तिकडे बाजूला भिंत बांधून त्याचं चांगलं अजून थोडंसं रिफर्बिश करून, म्हणजे जे आपली लोक जी नाल्यात कचरा गाद्या पण टाकतात ते कुठेतरी पण आपले पण मला असं वाटतं जबाबदारी आहे, आपण पण त्याच्यात लक्ष देणं महत्त्वाचं आहे. काही ठिकाणी गाद्या, काही ठिकाणी बिछाने सगळं टाकलंय, तर ते त्याच्यामुळे पण चोकअप होत आहे, तर ते थांबवण्यासाठी.